विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा या संस्थेचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ साहेब यांचा एकसष्टावा वाढदिवस विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाच्या प्रांगणामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, उपाध्यक्ष आनंदीबाई आनंदीताई बेंगाळ, सचिव श्री अंकुशराव बेंगाळ, मुख्याध्यापक श्री शिंदे आरबी, श्री सरकटे सर, पर्यवेक्षक श्री कसाब सर, तर प्रमुख पाहुणे म्हणून नामदेवराव नायकवाल, अंबादास नायकवाल, विलासराव गीते, पिंटू गुजर, शिवसेना तालुका उपप्रमुख सेनगाव हे मान्यवर मंडळी उपस्थित होते. यावेळी श्री बेंगाळ साहेब यांनी केक कापला व तसेच शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना वाढदिवसानिमित्त खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी प्रास्ताविक प्रकाशराव शिंदे यांनी केले. श्री बेंगाळ साहेबांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना या संस्थेमध्ये सर्व युनिटच्या व्यवस्था करण्यात येईल. आज रोजी law college, B C A, B design, D pharmacy, B pharmacy हे कॉलेज ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिले. यापुढे अनेक कॉलेज आपल्याला उपलब्ध करून दिले जातील असं त्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केलं आणि वाढदिवस साजरा केल्याबद्दल सर्व कर्मचारी व विद्यार्थ्यांचे, पालकांचे आभार मानले. यावेळी संस्थेमधील सर्व कर्मचारी, मॅडम, विद्यार्थी व पालक उपस्थित होते. Dhumakul Maharashtra Newsसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, सेनगाव, हिंगोली.
युनिटचा मान्यता मिळालेल्या चार युनिटचा विस्तार, त्यानंतर लॉ कॉलेजची मान्यता दिल्ली लेवलला पेंडिंग आहे. तर ज्यावेळेस लॉ कॉलेजची मान्यता मिळेल दिल्लीकडून त्यावेळेस साठ विद्यार्थी प्रत्येक वर्षी राहतील, तर ते पाच वर्षाचा डिप्लोमा, सहा म्हणजे तीस, तीस म्हणजे तीनशे विद्यार्थी लॉ कॉलेजचे राहतील. हे पंधराशे विद्यार्थ्याचा विस्तार या ग्राउंडमध्ये झाल्यानंतर मग त्यानंतर सिनियर कॉलेजचे आपली फाईल पुटअप झालेली आहे, सिनियर कॉलेजची मान्यता मिळेल. परंतु मला हे ग्राउंड वर्ष, दोन वर्ष, चार वर्षामध्ये भरलेले दिसेल. जे पश्चिम साईडची दिशा आहे या ठिकाणी बिल्डिंगची जी साईड आहे ती पूर्ण पश्चिम दिशेला बिल्डिंग होईल. दोन्ही बिल्डिंगच्या मधामध्ये.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.